नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटास या कंपनीच्या Liquid enrotas BH या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Liquid enrotas BH या औषधाचा वापर आपण आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत किंवा त्यांची जी करडं कोकरं आहेत त्यांच्यामध्ये आपण Liquid enrotas BH या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या Liquid enrotas BHचा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये आपल्याला कुठला फायदा होतो, सोबतच पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठले आजार झाल्यावरती करू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आपले जे शेळी मेंढी पालक आहेत त्यांना त्यांच्या शेळी मेंढी पालन करत असताना अनेक वेळा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये आपल्याला सर्दीच्या समस्या येतात. तसेच बऱ्याच ठिकाणी आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्या करडांमध्ये त्यांना न्यूमोनियासारख्या समस्या येतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांना ठसकण्याच्या समस्या येतात. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांना ताप येण्यासारख्या समस्या येतात. पशुपालक मित्रांनो, या समस्या आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी येतात त्या ठिकाणी आपल्याला अनेक प्रकारच्या समस्या यामुळे निर्माण होऊ शकतात. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण ह्या ज्या समस्या आपल्या पशूंमध्ये आलेल्या आहेत त्या लवकरात लवकर ठीक करणे खूप गरजेचे आहे. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Enrotas BH या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, Liquid enrotas BH या औषधामध्ये आपल्याला enrofloxacin आणि सोबत bromohexine हे दोन घटक आपल्याला या Liquid enrotas BH या औषधामध्ये दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की Liquid enrotas BH या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो. यामध्ये पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या शेळ्यांमध्ये किंवा आपल्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये आपल्याला सर्दी होत असेल, यामध्ये त्यांच्या नाकामधून पाणी येत असेल, त्या ठिकाणी आपण या Liquid enrotas BH या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये त्यांच्या नाकामधून जर पिवळसर घाण येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण Liquid enrotas BH या औषधाचा वापर करून आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये ही जी समस्या आहे ती दूर करण्यासाठी या Liquid enrotas BHचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, Liquid enrotas BH या औषधाचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या करडा कोकरांमध्ये त्यांना जर ठसकण्याच्या समस्या निर्माण होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विडचा वापर करून आपल्या पशूंमध्ये आलेल्या हे जे समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांना किंवा त्यांच्या करडा कोकरांना त्यांना जर त्यांच्या छातीमध्ये कुठल्याही प्रकारचा कफ झाला असेल तो कमी करण्यासाठी व आपल्या पशूंना लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील आपण या Liquid enrotas BH या औषधाचा वापर करू शकतो. म्हणजेच पशुपालक मित्रांनो, आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये त्यांना श्वसनासंबंधित ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपण या Liquid enrotas BH चा वापर करून आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये होणाऱ्या ह्या ज्या समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी आपण या Liquid enrotas BH चा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपण Liquid enrotas BH या औषधाचा वापर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये जर त्यांना ताप आली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना त्यांची जी ताप आहे ती लवकरात लवकर कमी करण्यासाठी या Liquid enrotas BH या औषधाचा आपण वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, Liquid enrotas BH या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो, आपण या औषधाचा वापर आपण हे जे शेळी मेंढी आहेत किंवा त्यांचे करड कोकरं आहेत त्यांच्यामध्ये 10 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपले जे गाभण शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपले लहान करडं असतील या सर्वांमध्ये या औषधाचा वापर अतिशय आपल्याला सोपा आहे. याचा वापर आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना 10 किलो वजनासाठी 1 मिली याप्रमाणे आपण सर्व पशूंमध्ये देऊन आपल्या पशूंना ह्या ज्या सर्व समस्या आहेत त्या सर्व समस्यांपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या औषधाचा आपण फायदा घेऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.